सो हॅलो गायज, तर तुमचं स्वागत आहे परत एकदा या शिर्डीच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. म्हणजे आज दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा. आणि काल आहे ना थोडीशी मचमच झालेली, ते मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. तर किंवा त्र्यंबकेश्वरला पोचल्यावर. तर काल काय ब्लॉग करायला भेटलं नाही. तर सकाळ झालेली आहे, दुसरा दिवस उजडलेला आहे आणि आपण आता निघणार आहे डायरेक्टली त्र्यंबकेश्वरच्या दिशेने. तर त्याच्या अगोदर आपण शिर्डीचे ते ते शिर्डीचा साईबाबाचा जो स्टॅच्यू आहे मोठा, त्याच्या तिथे अजून ते नाव आहे ना I love Shirdi वगैरे, तर फोटोज वगैरे काढायचे आहेत, तिला पण काढायचे आहेत, मला पण काढायचे आहेत. तर तिथे जाणार आहे आपण आणि त्याच्यानंतर फोटोज काढून लगेच येऊन मग सरळ निघणार आहे त्र्यंबकेश्वरला. तर चला मी भेटतो तुम्हाला पुढे त्र्यंबकेश्वर आपला शिर्डीच्या ते स्टॅच्यूच्या इथे. तर चला भेटतो तुम्हाला.
A few minutes later.
तो गायस आता आम्ही निघालो आहे. गाडी बघा पूर्ण व्यवस्थित पॅक केली आहे गाडी, एकदम सामान वगैरे बांधलेलं आहे गाडीला. आणि आजचा मोसम पूर्ण असा याचा आहे, धूप आहे. आणि काल तर पूर्ण अख्खी हे होती. हे वा बाबू पिल्लं बघ, मग बाबा येईल चावायला. चाललोय कुठे घरी? <laughs> असते असते. तर चला निघूया गाईस आपण डायरेक्टली त्र्यंबकेश्वरला. सो गाईज आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि आपण निघालेलो आहे शिर्डीवरून. तर साईबाबांना माझा नमस्कार आणि पुन्हा भेटू. पण थोडंसं शिर्डीच्या ज्या माणसं आहेत, ज्यांनी ते सगळं केलेलं आहे त्यांच्यापासून थोडासा मी डिसअपॉइंटेड आहे, कारण का खूपच डेंजर, म्हणजे असं सगळं धंदा बनवून ठेवला पूर्ण ह्याचा. साईबाबांशी तर आपल्याला काय नाही, पण जे माणसं तिथून त्यांनी अख्खा धंदा बनवून ठेवला प्रत्येक गोष्टीला. काय बोलायचं आता, जाऊ दे. चला आपण आपल्या श्रद्धेने होतो, आपलं पण काम करायचं. आता ते त्यांचं लुकआउट आहे की ते कसं करतात आणि त्यांना ते भेटणारच आहे त्यांचं फल. तर चला आपण निघालोय.
सो गाईज, आता आम्ही ना नाशिकमध्ये पोहोचलोय आणि आमचं प्लॅन थोडंसं चेंज झालंय, कारण का आम्ही ना अगोदर पंचवटीमध्ये थोडं थांबणार आहे. नाशिकची जी पंचवटी आहे तिथे, तर तिथे थोडंसं दर्शन वगैरे करू, तिथे थोडंसं आपण व्ह्यू देऊ तुम्हाला आणि गाडी पण तोपर्यंत थंडी होईल. तर आता नाशिकमध्ये पोहोचलो जस्ट आम्ही.
Sorry ass D J.
So guys, आम्ही ना आता पंचवटीमध्ये पोहोचलोय, नाश्ता करायला बसलोय आणि हा मंदिर आहे आणि त्या साईडला तिकडे पुढे एक मंदिर आहे, तिकडे जायचं आपल्याला. आणि इकडे ना हनुमानांची एक अशी मूर्ती आहे, तिथे पण जायचंय. <laughs> हा का? तर मस्त की नाश्ता झालेला आहे आणि दोन अडीच आठ तीन तास झाले असतील ना, अडीच तीन तास. आम्ही झाला ना, मग आता किती वाजले बघ, हा बारा वाजले, अकरा बारा, म्हणजे दोन तासामध्ये पोहोचलो आपण, लवकर पोहोचलो. मॅपवर ॲक्च्युली तीन तास साडेतीन तास दाखवत होतं, पण आम्ही दोन तासात पोहोचलो मस्त आहे साडा मस्त. तर नाश्ता वगैरे आता करतोय आम्ही, म्हणजे झालंच आहे ॲक्च्युली. आता इथून आम्ही जातो जरा दर्शनाला आणि तुम्हाला पण दाखवतो. तर गाईज आपण आहे ना आता इकडनं चाललोय, इकडनं असं असं करून आणि मग इकडे जाऊ. इकडे बाजार बिजार आहे, इकडे पहिले इथं काहीच नव्हतं माहिती आहे का, हे आत्ता आत्ता दुकानं झालेत बहुतेक. हे ना इकडनं जायचं आहे ना आपल्या खाली.
काहीच हे बघा मासे आहेत बघा, बारके बारके दिसतात का? पाणी हाय स्वच्छ, तो गंदे काय बघ, हे बघ, ही घाण बघ, ही घाण बघा. कपडे धुवाना हे धुणं पहिले स्वच्छ असायचा, आता जाम खराब झालंय. हे सगळे आंघोळ करतात इकडे. हे केस काढून आले ना, जेव्हा कोणी एक्सपायर होतो ना तेव्हा केस काढायला इकडेच येतात. आणि हे बघ केस काढून आहे ना बाई इकडेच नाही, बघा टकले दिसतात का सगळे, ते तिथेच आंघोळ करतात दर्शनासाठी. तर गाईज आपण या मंदिरामध्ये दर्शन ते घेतलं. ॲक्च्युली इथे मंदिर खूप आहेत, हे बघा तिकडे एक मंदिर आहे, इकडे चार साईडला मंदिरच मंदिर आहेत. तर आपण काय एवढं काय दर्शन घेत नाही बसणार आहे, कारण का आपल्याला अजून पुढे त्र्यंबकेश्वरला पण जायचं आहे. पण संजू बोलते की ते द्रोण असतात ना, कुठे गेले इथे आहे की इकडे? हां हे बघा, हे ते द्रोण असतात ना, द्रोण ते सोडायचं, हे सोडायचं का ना बोल, चल ते बघ तिथे आहे बघ, तर तिथून घेऊ आणि मग तिथे सोडू. चल घे, एकच पाहिजे, एकच पाहिजे. हा चल तिकडे बॅग दे इकडे. तर गाईज संजूने घेतलंय आता हे आणि ती सोडते इकडे पाण्यामध्ये. गाईज तिने सोडलंय.
सो गाईज, आमचं झालेलं आहे आता इथं दर्शन वगैरे. जास्त काही नाही गेलं, फक्त आपल्या इकडे श शंकराचं मंदिर होता तिथे गेलेलो. आणि तिथून आता आम्ही निघतोय डायरेक्टली, आता जाऊ त्र्यंबकेश्वरला. पण माझ्या पोटात दुखतंय, शी आल्यासारखं वाटतं मला. शी सबको बताने का. तर बघू इथं इकडं बाथरूम असलं तर, नाहीतर मग डायरेक्टली दाबून जाऊ डायरेक्टली त्र्यंबकेश्वरला, बरोबर ना?
Two hours later.
So guys, आम्ही ना आता मी आपल्या भैरवनाथाच्या म्हणजे शंकरा महादेवाच्या दर्शनाला चाललोय. आणि टाइम तर खूप झाला, आता वाजते काहीतरी साडेचार पाच वाजायला आलेत. आणि एवढं लेट का झालं ना ते मी तुम्हाला रूमवर जाऊन सांगेल, कारण का रूम भेटायला एवढं मुश्किल झाले ना, तुम्हाला नंतर सांगेल. पण त्याच्या अगोदर व्ह्यू एन्जॉय करा. क्लायमेट एकदम मस्त फॉगी झालाय, थंडगार, ऊन तर नाहीच आहे, डायरेक्ट फॉगी झालाय. गाईस, फायनली आपण पोहोचलेलो आहे. हे बघा त्र्यंबकेश्वर मंदिर. आणि गाईस हे बघा, हा जो डोंगर दिसतो ना तो ब्रह्मगिरी पर्वत आहे. जर उद्या आपल्याला टाइम भेटलाच तर आपण तो पण कव्हर करू. म्हणजे वरती जो आहे ना ती स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगतो. घे ते तिकडे. तर गाईज इथे आहे ना लाईनमध्ये आहे ना आम्ही आमची ना एका बाईशी भांडण झाली, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही जी बाई आहे ना, ही नासकी बाई, तिच्या <laughs> जाम भानगड झाली. म्हणजे ॲक्च्युली आहे ना, ही मागे आता किती होती ना तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, माझ्या मागे संजू आहे, संजूच्या मागे बघा दोन माणसं आहेत आणि ती दोन माणसं मागून बघा कशी पुढे पुढे आली आणि ना पुढे पुढे माझ्या पुढे जात होती. मी म्हणलं, मॅडम कुठे चाललेत? तर भांडायला लागली माझ्याशी जाम. संजू पण भांडली, माय मी पण भांडलो, जाम भांडण झालेलं डेंजर. मला बोलतो गुंडा आहे तो गुंडा. म्हणलं, हा गुंडा आहे, काट डालू. <laughs> तर बघा पहिले बघ पुढे बघा, चला.
ते झालं. त्याच्यानंतर आता इकडे मध्ये पण शिरताना, मंदिरात शिरताना पण भांडण झाली. पुढे बघा, हे दोन मित्र बनलेले माझे आणि एक मुलगी शिरत होती, बघा कसं. एवढी काय उर्मटपणे एक नंबर आहे, मध्ये मध्ये शिरते येड्यासारखी. उर्मट आहे जाम. अरे पण मी काय ताई, तुम्ही तुम्ही बघताय ना, नंबर आहे ना इकडे सगळे, तुम्ही कुठे पुढे चालले? हा, असं कसं ती डायरेक्ट हे करते ती? हा, ही कुठली गोष्ट आले?
फायदा नाही, गप्प बसा. डोकं खाल्लंय लोकांनी.
येडे हरकी करते.
मेंटल सारखे वागतात.
तर गाईज, आतमध्ये ना एवढं चिडचिड चिडचिड झालेली ना आमची, कारण का एक एक माणूस असा भेटत होता ना, काय बोलायचं आता, असं एका थोडंसं पण थांबता येत नाही. चार पाच माणसांची <laughs> भांडण झाली आमची आणि आमच्या आजूबाजूवाल्यांची. ए आणि बाहेर येऊन हा जेव्हा दृश्य बघितलं ना, तेव्हा एकदम रिलॅक्स वाटला आणि मस्त की तुम्ही हे एन्जॉय करा. चला. तर गाईज, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी, मस्तपैकी झालं ना, <laughs> सांगतो तुम्हाला. आणि बघा पया- झाड किती मस्त आहे आणि इथलं वातावरण पण मस्त आहे. फक्त आहे ना इकडचं थोडंसं चुकलेलं आहे, ते मी तुम्हाला थोड्या वेळात बाहेर किंवा रूमवर गेल्यावर सांगतो तुम्हाला. जाम म्हणजे जाम एवढं असं झालं ना की म्हणजे असं ठरवलं आम्ही की कुठल्या देवदर्शनाला जायचंच नाही, असं ठरवलं डायरेक्टली. इथं एकदम चिडचिडीच झाले नुसती. चला, मी करतो, भेटतो मग पुढे.
Two thousand years later.
So finally guys, आम्ही ना अ, दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं आणि आलेलो आहे आम्ही इकडे रूमवर. तर ॲक्च्युली आजचा दिवस आणि कालचा दिवस पण म्हणजे दोन तीन आम्ही दर्शन घेतले, पण एक पण व्यवस्थित झालं नाही. कारण काय ना, पूर्ण जिथे पण जाऊ ना तिथे पूर्ण सगळा धंदा करून ठेवला आहे लोकांनी. बस काल बघा, पहिले आम्ही गेलो शिर्डीला. शिर्डीला स्टे होती ना आमची, तर तिथून आम्ही पहिले अगोदर गेलो शनी शिंगणापूरला. शनी शिंगणापूरला गेलो, ते आपण पूजेसाठी सगळं ते घेतो सामान पूजेचं. इथे ना जसं एंट्री केली ना तसे पाच कॅरेट लावलेले. हे जे पंचधातूचं होतं ते त्याच्यात टाकायचं, नारळ एका ह्याच्यात, अजून काय फुलं ह्याच्या ह्याच्यात, अजून ती काली बावली येते शनी शिंगणापूरला ती त्याच्या ह्याच्यात, असे म्हणजे. आणि देव कुठे पार कोसं लांब, काय फायदा आहे. तर ते झालं. चला पुढे गेलो, तेल होता हातात, पुढे गेलं पण दहा ते पंधरा फुटाच्या अंतरावर देव, सॉरी वीसच असेल, आणि तेल कुठे टाकायचं तिथे ड्रम ठेवलेलं त्याच्यात. म्हणजे आपण एवढ्या आशेने येतो, श्रद्धेने येतो आणि हे सगळं असं चालू आहे. आणि जे पैसे देतील ना, जे पाचशे हजार रुपये देतील ना, त्यांना तिथे त्यांच्या देवाच्या डो डोक्यावर टाकायला टाकायला ते म्हणजे आपण काय नाही, म्हणजे सगळं धंदा करून ठेवला आहे लोकांनी तिथल्या. ते झालं झालं तिथून आलो आम्ही पुढे, परत शिर्डीला आलो. शिर्डीला आलो तर विचार केला काहीतरी चला लगे आजच दर्शन घेऊ शिर्डीचं पण, साईबाबाचं आपल्या दर्शन घ्यायला गेलो. तर आतमध्ये पण याला काय काय देतात, पण आम्ही फक्त ते असे व्हाईट येतात ना, ते काय बोलतात त्याला, काय बोलतात ते मुरमुरे नाही, हा मुरमुरे आणि थोडेसे तिलगुल असतात ना साखरेचे, काय बोलतात हां, तर ते ते एवढा छोटा पॅकेट होता तो दिलेला.
मुरमुरे और और नहीं, तिलगुड़ नहीं, वो रामदाना.
तो जाताना आतमध्ये स्ट स्टार्टिंगलाच घेणार सिक्युरिटी असं बोलेल, तर घेत गेलो, माझ्या हातात त्यांनी असं घेतला ना, तर असं वाटतं की मी चोरून घेतलेला आहे त्याला. असा घेतला आणि लगेच तिकडे बाजूला फेकून दिला. म्हणजे त्याचा काही इज्जतच नाही आणि आमची पण इज्जत नाही. गेलो बसलो, पूर्ण फुल गर्दी, आणि मी असे बसायला म्हणजे बाकडे गेलेले. आता आता काय पहिले होतं ते एकदम डायरेक्टली होतं, आता आहे ना असं बसायला वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. ए सी वगैरे फुल आहे, म्हणजे जे बसायला वगैरे अजून क्लायमेट वगैरे तिथं मस्त चिल्ड होता एकदम, बसायला काय टेन्शन नाही. पण झालं असं, माणसं एवढी येडी झालेत ना, डोक्यात बधीर असल्यासारखी वागतात. म्हणजे तिकडची पुढची माणसं कंटाळून जात असली ना बाहेर, तर आमच्या मागची जाऊन तिकडं बसायला जायचे, सगळं गोंधळ, ही धावा धावा ही नुसती. ते झालं. त्याच्यानंतर पण जेवायला गेलो, महाप्रसाद घ्यायला. महाप्रसाद घ्यायला गेलो तर आता फ्री आहे. मी तिकीट बघितलं ना, आणि तिथे काउंटरवर लिहिलेलं फ्री म्हणून, आणि तिकीट बघितलं आणि त्याच्यावर दहा का पंधरा रुपये काहीतरी लिहिलेलं. तर दहा पंधरा रुपये लिहिलेलं, तर गेलो, जेवायला बसलो. एकाने काहीतरी ते गोड गोड होतं ते वाढलं, त्याच्यानंतर दुसऱ्या आला काहीतरी भाजी वाढली, आणि एक तिसरा जो आला ना तो आला चपात्यावाला, एवढे एवढे चपात्या दोन दोन देत होता. पण तो असा देत होता ना की भिकारी आहे का कुत्रा आहे ना असं होतं, असा असं डायरेक्ट ताटात फेकत होता, म्हणजे इज्जतच नाही काय. मी मी काय बोललो, माझा तुझ्यावर नंबर आला ना त्याला बोललो माझ्या हातात दे. हातात बोलतो असं मला असं काय तोंडात होता काय माहिती, असं करतो नाही, हाताच्या खालतून त्यांनी माझ्या ताटातच फेकला तरी पण. म्हणजे काय इथं, म्हणजे तुम्ही देताय ना, दान धर्म करताय ना, व्यवस्थित द्या ना, ताटात ठेवू पण शकतो ना, मी हातात देतो हातात दे ना, ते पण नाही. एवढा डोका फिरलेला ना काय बोलू, म्हणजे एवढं दान धर्म करताय, एवढं चांगल्या चांगल्या आपला देवाचं हे स्थान आहे आपलं इथे, तुम्ही असं करताय, जाम डोकाच फिरला. म्हणजे एक पण दर्शन आमचं चांगलं झालं नाही, नाही शनी शिंगणापूरचा नाही शिर्डीचा. त्याच्यानंतर आज आलो इथे, इथं आल्या आल्या एक प्रॉब्लेम, बोलतो कपलसाठी रूमच नाही. ट्रस्ट म्हणजे ट्रस्टमध्ये गेलो, बाकी जे प्रायव्हेट होतं ना त्याच्यामध्ये पण कोणाला देत नाही, बोलतो बंद केलं आहे. अरे कपल लोक काय म्हणजे फिरू नाही शकत का देवधर्मासाठी? आता आम्हाला जर फिरायचं असतं आम्ही बाहेर कुठे पण गेलो असतो, इथं महाबळेश्वरला गेलो असतो, अलिबागला गेलो असतो, पण नाही, आम्हाला देवदर्शन करायचे त्याच्यासाठी आम्ही फिरतो इकडे. ते बोलतो नाही कपलला अलाउडच नाही, कपलला अलाउडच नाही. तर मग एवढा डोका फिरला. आणि त्याच्यामध्ये पाऊस, आता मुंबईला तर जामच पडत होता, पण इकडे थोडा थोडा पडत होता. तर हिला बोललो नाही हो, आता मला डोकाच फिरला, डायरेक्टली जाऊ आपण घरी. डायरेक्टली निघालो तो म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या थोडासा बाहेर म्हणजे एक हॉटेल होता, राजस्थानी हॉटेल आहे तिथं. तर तिथे हिला बोललो आपण जेवण करू अगोदर आणि मग जाऊ. तर जेवण गेलं, जेवण वगैरे मस्त केलं, चांगलं मस्त टेस्टी होता. तर बिल द्यायला गेलो तर तिथे त्या त्याला विचारला की रूम वगैरे ते काय रे, काय सीन झालं, बोलतो आत्ताच केलं बोलतो. म्हणजे हा जो नियम आहे ना कपलला द्यायचं नाही, मॅरिड असेल तर ठीक आहे, पण नॉन मॅरिडला नाही जाणार. तर तो बोलतो रूम पाहिजे का, तर हा पाहिजे. तर मग त्याने मग एक कार्ड दिला, तिथे गेलो मी. तिथे गेल्यावर पण काय आलं, मी रूम आहे का, सगळे चाव्या आहेत ना, म्हणजे किती पंधरा का वीस काहीतरी बिल्डिंग आहे, पंधरा का वीस रूम आहेत, सगळे चाव्या तिथच्या तिथेच आहेत. आणि ती आजी बोलते की नाही रूम नाही, बोलतो बुक आहेत बोलतो सगळे. त्याच्यानंतर त्याला फोन केला की असं असं आहे, मग त्या आजींशी बोललो तेव्हा रूम दिला. म्हणजे किती काय काय हे चाललं आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे प्रत्येक जण असं काही फालतू रिझनसाठीच येतो असं काय नाही. म्हणजे कपल लोकांनी कुठे जायचंच नाही दर्शनाला, तुम्ही पण जाऊ नका. <laughs> असं झालं. त्याच्यानंतर पण परत अजून आहे, थांबा जरा, पकले असतील तुम्ही, पण आहे अजून. त्याच्यानंतर आलो, फ्रेश झालो, दर्शनाला गेलो त्र्यंबकेश्वरमध्ये, लाईनला लागलो. मी ला तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही. स- मी बोललो, मॅडम कुठे चालले आहेत, इथे नंबर आहेत ना. हाँ तूने मेरे से बात ही कैसी की, हाँ ऐसा वैसा, अं, तुम क्या मेंटल हो क्या, ऐसा वैसा इधर फिर संजू पण भडकली तिच्यावर, असं तसं हे ते दिख रहा है, मतलब तुमको ऐसी हो ऐसा वैसा, हे सब जामच काय काय झालं. तिच्याशी भानगड झाली जाम डोके.
और संजू ने जो भांडने किया वो बताओ.
हा तर जा हा त्याच्यानंतर संजू बोलली चुप बैठो ना तो वरना बहुत जायचं काहीतरी बोलली.
दो मिनट शांत नहीं बैठे मारती. मैं बोली चुप बैठ वरना तेरे को ऐसा मारूंगी ना याद रखेगी.
जाम डेंजर काम झालं ना. मला बोलते तू गुंडा दिख रहा है, गुंडा गुंडा ही है तो. म्हणलं, हा हो गुंडा, काट डाल काट डालूंगा. तर नंतर मग आहे ना काय माहित काय झालं, डायरेक्ट मागेच गेली ती, म्हणजे बरं त्यांच्या माणसाकडेच गेली ती. त्याच्यानंतर माझ्या पुढं आमच्या पुढं कोणी गेलाच नाही. तर त्या असं झालं. त्याच्यानंतर पुढे जाऊन पण जेव्हा मंदिराचा मेन एंट्री होती ना, म्हणजे ऍक्च्युली एवढे तर सांगू तुम्हाला,
घाणेरडे माणूस होते ते लोक, ते पण सांगा तसे लोक आहे कोण,
हा आणि आता पुढे लेडीज आहे ना, तर आपण डिस्टन्स ठेवतो ना, डायरेक्ट चिटकत होते. एक दोघां जण तर मी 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 होतो, पण आता मध्ये कधी कसं थोडंसं साईडला होतो होतो ना, तर डायरेक्ट चिटकत होते. तर काय बोलू आता माणसांना, तर एवढं समजायला पाहिजे ना, कॉमन सेन्स आहे. जर समोर लेडीज आहे तर थोडा डिस्टन्स ठेवा ना, ते पण नाही. त्याच्यानंतर एक मुलगी होती, एवढी हे होती ना मेंटल, डायरेक्टली बोलते, घुसत होती मध्ये. तर आमच्या समोर जे दोघं होते ते इथलेच होते, ते पण दर्शनाला आले. त्यांनी थांबवलं तिला, ए बाई कुठे चालले? तर दर्शनाला पुढे. मग आम्ही काही येडे आहे का मागे तू चालले? नाही मी जाणार, मी जाणार. त्याने अशी मग ढकलली मागे तिला. बोलते, "ए, काय करतो तू, ऐसा कैसा कर रहा है, ऐसा कैसा कर रहा है." मग मागे थांब ना, तू कुठं चालले मारायला इकडं पुढं.
एकदम मेंटल लोक.
जाम डोक्याला ते झाली, नुसती भानगड भानगड.
दर्शनाला येतात का कशाला येतात माहित नाही.
काय माणूस एवढी म्हणजे कॉमन सेन्स आहे यार. लाईन आहे तर लाईन मध्ये राहा ना तुम्ही, पुढं कशाला जाताय मारायला? जाम म्हणजे जाम. तर त्याच्यानंतर बाहेर आलो, त्याच्यानंतर थोडंसं हिला भूक लागली, मग पाणीपुरी वगैरे खाल्ली, हिने शेवपुरी खाल्ली आणि बस.
भूक नाही लागली मला, चीड आली होती म्हणून मी जेवली.
हां मग ते खाल्लं आणि मग आता रूमवर आलो आहे. आणि आता मस्त की थोडंसं फ्रेश थोडं झालो आहे आता. मी फ्रेश नाही आलो, ती झाली. आता मी जाईल फ्रेश होऊन आणि मग जेवायला जाऊ. त्याच्यानंतर मग हा ब्लॉग इथंच एंड.
इकडनं जाऊ.
हां उद्या जाणार आहे. उद्याचा काय असेल ते मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये म्हणजे तिसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेन. ओके, तर चला भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि ब्लॉग आवडला असेल तर हां, कपलनी येऊ नका.
आणि कपलनी येऊ नका इकडे अजिबातच.
जर ओळख असेल की इथे कुठे किंवा रूमची किंवा प्री बुकिंग असेल तरच या, नाही तर येऊ नका.
नाही तर आमच्या आमच्यासारखी हालत होईल.
फालतूगिरी आहे. माझा एवढं डोकं फिरलेला तरी तीन चार तास आमच्या असेच गेले फिरत, इथं अख्ख्या पावसात फिरत होतो.
बॅग बिग घेऊन असं वाटलं तर लावारी जाय.
<laughs> तर चला तुम्हाला भेटतो मी पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि कपल येऊ नका इकडे, फालतू आहे इकडे सगळं नॉनसेन्स.
तिचा तर डोकाच फिरलेला पूर्ण. मी तर एवढा हे झालेलं ना, ही बोलते नको शांत राहा, शांत राहा.
याच्या पुढे मी कोणते पण मंदिरामध्ये जाणार नाही, कुठेच जाणार नाही.
हा हे पण मी हा हे सांगायलाच विसरलं. यापुढे मी पण
मी अलिबाग कुठे पण जाईल पण मंदिराला येणारच नाही. खूप मेंटल लोक येतात इकडे.
धंदा करून ठेवला हो, धंदा प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे जे जिथे जिथे म्हणजे मोठी देवस्थान आहेत ना, सगळा धंदा करून ठेवला. काय रे काय म्हणजे एवढं पण आपण एवढं जातो, पाच मिनिटं पण ठेवत नाही तिथे, काय फायदा? आपल्या मनावर आहे ना श्रद्धा, बस. तुम्हाला मी भेटतो आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, stay tune, good bye. आणि लाईक करा, लाईक करायला विसरू नका, फ्री आहे, ला बटन दाबा पटकन ते, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज थोडंसं जर नसेल केले सबस्क्राईब तर करा, फुकट आहे ते पण, काहीच पैसे लागत नाही. आणि स-, बेल आयकन दाबा, त्याने म्हणजे माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ना ते पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला bye bye, good bye, good night, bye bye.